नमस्कार, कोकण संध्या न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नांना यश आलं आहे. 3 महिन्यांपूर्वी पनवेल तहसील कार्यालयामध्ये विनोद साबळे, गणेश कडू, राजू नलावडे, विकास वारदे, सचिन भगत, केदार भगत, पराग मोहिते या मराठा बांधवांनी तहसीलदार विजय पाटील यांना निवेदन दिलं होतं की पनवेल तालुक्यामध्ये कुणबी मराठा नोंदी आहेत का नाहीत हे तपासावे. त्यानुसार दिनांक 9/2/2024 करंजाडेमधील राणे कुटुंबाला तहसील कार्यालयात बोलावून कुणबी मराठा OBC प्रमाणपत्र देण्यात आलंय.
नमस्कार, माझे नाव योगेश भरत राणे, राहणार करंजाडे. <clears throat> आपल्या पनवेल तहसीलदार कार्यालय प्रशासनाने आमची कुणबी असल्याची नोंद स्वतः शोधून आम्हाला तहसीलदार कार्यालयात बोलवून आमचा कुणबी असल्याचा दाखला आम्हाला लिहून दिलेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही राणे कुटुंबीय संपूर्ण तहसीलदार कार्यालय तसेच प्रशासनाचे आभारी आहोत. धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडींसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.